परिषदेचे माजी आमदार सन्माननीय श्री नरेंद्रजी दारडे साहेब काही कामानिमित्त बाहेर असल्यानं त्यांचा कार्यालय प्रमुख म्हणून मी या ठिकाणी आपणाला माझी प्रतिक्रिया देत आहे की आत्ताच मी मीडियाच्या माध्यमातून एक क्लिप बघितली की त्यावरती आमदार दारडे साहेबांनी अशा अशा पद्धतीचं विद्यमान आमदार आहे अशा पद्धतीचं पत्र दिलं परंतु याबाबतचं कुठलंही पत्र माझे आमदार नरेंद्रजी दारडे साहेबांनी दिलेलं नाही ज्या वेळेस ते आमदार होते त्यावेळेस संबंध नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक कार्यकर्ते वेगवेगळ्या वेग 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 कामांसाठी वेगवेगळे वेग काम मंजुरीसाठी शिफारस घेण्यासाठी पत्र द्या म्हणून येत असतात आणि जनतेची कामं व्हावी म्हणून त्या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांना न सही करता पत्र टाईप करण्यासाठी दिलेले असतील आणि अशा पत्राचा एखाद्या कार्यकर्त्यांनी ते पत्र तयार करून त्यावरती आमदार नरेंद्र माझे आमदार नरेंद्रजी दराडे साहेबांची सही करून ते पत्र कार्यालयाला दिलं असेल चार दिवसापूर्वी त्या विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी मला विचारलं की आपण अशा संदर्भातलं माझे आमदार महोदयांनी पत्र दिलेलं आहे का तर मी सांगितलं असं कुठलंही पत्र माझे आमदार नरेंद्रजी दरडे साहेबांनी दिलेलं नाही एखाद्या कार्यकर्त्यांनी तो प्रकार केलेला असेल त्या पत्रावरती काय मायना लिहिलेला आहे काय नाही हे मला आज समजलं की आता मी भुजबळ साहेबांची क्लिप बघितल्यानंतर त्याच्या त्या जो कार्यकर्ता आहे ज्यांनी कोणी ते पत्र दिलं असेल ज्यांनी ती सही केली असेल बनावर सही आणि ती सही माझे आमदार दरडे साहेबांची नाही ते फॉर्निक लॅबला जाऊन तपासणी झाली तरी ती सही त्यांची नाही आहे आणि त्यामुळं त्यामध्ये कुठल्याही प्रकारची तोतयेगिरी झालेली नाही कुणालाही त्या ठिकाणी फसवण्याचा हेतू नाही संबंध जिल्हा भरामध्ये अनेक प्रकारचे कोरिलेटर पॅड अशा पद्धतीने कार्यकर्त्यांची कामे व्हावी या दृष्टीने दिलेली असायची त्यामुळे कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी ती सही करून ते चुकीचं पत्र दिलं असेल परंतु त्या पत्रावरती जो मायना आहे तो मायना ती त्या कार्यकर्त्याची भावना असेल छत्रपती शिवाजी महाराज हे संबंध महाराष्ट्राचं आम्हा सर्वांचं दैवत आहे आणि कुणीतरी शिवप्रेमी कार्यकर्ता असेल त्या कार्यकर्त्यांनी ते पत्र दिलं आणि शिवसृष्टी ही तीन वर्षापूर्वी मंजूर होता आणि त्यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांचंही श्रेय आहे त्यावेळेस दोन्ही विद्यमान आमदार होते आणि दोन्ही विद्यमान आमदारांनी त्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री असतील तात्कालीन नगरविकास मंत्री असतील पर्यटन मंत्री असतील यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला त्यामध्ये तिघांचंही श्रेय आहे आणि मग विधानसभेचे आमदार म्हणून त्या ठिकाणी ती प्राधान्यानं ती योजना मंजूर झाली पण त्यामध्ये दोन्ही आमदारांचाही खारीचा वाटा त्यावेळेस होता एवला शहराच्या वैभवामध्ये भर पडेल म्हणून ती शिवसृष्टी मंजूर करण्यासाठी कुठंतरी खारीचा वाटा या दोघांचाही आहे एवढं मी या ठिकाणी आपणाला सांगतो आपल्यावर जो गुन्हा माझे आमदार साहेबांवर जो गुन्हा दाखल झाला आहे या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया नाही माझे आमदार साहेबांवरती जो गुन्हा दाखल झालेला आहे मुळात ते पत्र माझे आमदार नरेंद्र तराडे साहेबांनी दिलेलं नाहीत ज्या वेळेस ते विद्यमान आमदार होते त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं की जिल्हाभरामध्ये कार्यकर्त्यांच्या सोयीसाठी लेटर पॅड दिला जायचं की बाबा पत्र तयार करून तुझं काय आहे ते आणि आमदार धरणे साहेबांची चालता बोलता शेवा असायची जिल्ह्यामध्ये त्यामुळे ते कुठेही कार्यकर्ता भेटला की त्याला पत्र द्यायचे बाबा तुझं काम झालं त्यावेळेस मी सही करून देईन असं पत्र कोणाला तरी दिलं आणि त्यांनी परस्पर ती सही केलेली आहे कारण की ते विद्यमान आमदार नाही त्यांची मुदत संपलेली आहे त्यामुळे विद्यमान आमदार म्हणून त्यांनी ते पत्र दिलेलंही नाही स्वतः आणि त्याच्यावरती सई पण त्यांची नाही लॅब मध्ये जाऊन त्या सईच्या नमुन्याचं टेस्टिंग केलं तरी काही हरकत नाही असं बनलंय तुमचं कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी ती सही केलेली आहे आमदार महोदय माझे आमदार महोदयांची ती सही नाही आहे कुठलाही असा खूप मोठा नाही आहे मी चार दिवसापूर्वी कार्यकारी अभियंता महोदयांना सांगितलं होतं ते पत्र नाही आहे मुद्दा काही खूप मोठा नाही आहे असं मी अधिकाऱ्यांना त्यावेळेस सांगितलं होतं परंतु आता सध्या विधानसभा निवडणुकीची राजकीय रणधुमाळी सुरू झालेली आहे त्यामुळे असे आरोप प्रत्यारोप निवडणुकीच्या तोंडावर होत राहतील आणि आपण बघतोय येवल्यामध्ये सातत्यानं असे आरोप प्रत्यारोप दररोज चालू आहे त्यामुळे राजकारणाचा भाग म्हणून कोणी आरोप केले असतील